मंडळी, पैसा हे सध्या जगातलं सगळ्यात मोठं मोटिवेशन आहे. जगातला प्रत्येक माणूस, मग तो अगदी रस्त्यावरचा भिकारी सुद्धा जीवन जगण्यासाठी लागणारा हा पैसा मिळवण्यासाठी सातत्यानं काही ना काही धडपड करत असतो. कुणी स्वतः कसली तरी सर्व्हिस देऊन हा पैसा कमावतो, कुणी स्वतः जवळची विकण्यालायक वस्तू किंवा संपत्ती विकून कमावतो, कुणी दुसऱ्याची नोकरी चाकरी करून, तर कुणी उद्योग व्यवसाय करून. पैसा कमवण्याची प्रत्येकाची आपली आपली एक कला आहे. पण खूप कमी माणसं असतात जे या पैशांसोबत समाधान सुद्धा कमावतात. त्यातलेच एक म्हणजे सांगलीचे शिवाजी रघुनाथ यादव. आता तुम्ही म्हणाल, यांनी असं काय डोकं लावलंय की यांना पैशांसोबत समाधान पण मिळतंय? तर ऐका, या शिवाजीरावांनी उभारलाय चक्क bhakricha karkhana, ते सुद्धा स्वतःच्या घरात, आणि त्यातून ते दिवसाला पाच हजार रुपये नगद स्वरूपात कमावत आहेत. लोकांनो, कोणताही व्यवसाय करायला खूप भांडवल लागतं असा आपला समज. त्यामुळे बऱ्याच जणांचे व्यवसाय एकतर डोक्यात किंवा मग कागदावरच मरतात. पण शेती मातीत भाकरीचं झाड म्हणजे ज्वारी पिकवणाऱ्या शिवाजीरावांनी या मोक्कार भांडवलाचा बागुलबुवा सिल्वर फॉइलमध्ये गुंडाळून थेट bhakricha karkhana उभा केला आणि स्वतःसोबत घरादाराचं भविष्य सुद्धा सेट केलं. आजच्या या व्हिडिओतून आपण त्यांच्याच या विलक्षण जिद्दीची गोष्ट जाणून घेणार आहे. नमस्कार, मी क्रांती आणि तुम्ही ही प्रेरणादायी गोष्ट ऐकताय business wala sairaj चॅनलवर. चला तर मग सुरुवात करू. मंडळी, हा सांगली जिल्हा तसा पहिल्यापासून राजकारण, उद्योग व्यवसायात अग्रेसर असलेला जिल्हा राहिलाय. सांगली हळद, द्राक्षे, मनुका आणि साखर यांसारख्या कृषी उत्पादनांसाठी प्रसिद्ध असून साखर कारखान्यांची वाढती संख्या पाहून त्याला साखरेचं कोठार म्हणून ओळखलं जातं. तिथं हळदीची मोठी बाजारपेठ आहे, त्यामुळे हळदीचं शहर म्हणूनही सांगलीची ओळख आहे. किर्लोस्करवाडी हे सांगली जिल्ह्यातील एक महत्त्वाचं औद्योगिक शहर आहे, जिथे विविध प्रकारची औद्योगिक उत्पादने तयार होतात. सांगलीचं विटा शहर तर चक्क सोन्या चांदीच्या गलाई व्यवसायासाठीही प्रसिद्ध आहे. गलाई म्हणजे विट्यात सोनं शुद्धीकरणाची प्रक्रिया केली जाते. देशभरातले असंख्य सराफी मंडळी सांगलीला पाय लावतात म्हणजे लावतातच. तर अशा या उद्योगप्रिय सांगली शहरात करांडे तालुका खानापूरमध्ये राहणारे शिवाजी रघुनाथ यादव हे म्हणजे विलक्षण जिद्दीचा अवलिया. हाडाचा शेतकरी, त्यांचा पिढीजात शेती आणि दुधाचा धंदा ते करत होते. त्यात ते बऱ्यापैकी खुश होते. दावणीला किमान पाचच्या वर दुभती जनावरे असलीच पाहिजेत असा त्यांचा अट्टहास, कारण त्यांना त्या जिवंत सोन्याची किंमत माहिती आहे. असो, त्यांना मात्र शेतीबरोबर आणखी काही जोडधंदा करायचा होता, म्हणून त्यांनी बराच काळ म्हणजे जवळपास पाच ते सहा महिने मोबाईलवर अभ्यास करायला सुरुवात केली. आपण शेती आणि पशुपालन यांच्या जोडीला सहज सोपा, कमी भांडवल कोणता व्यवसाय करू शकतो याचा ते शोध घ्यायला लागले.
मोबाईल, यूट्यूबवरचं असंख्य व्हिडिओ पाहिले, काही शेतकरी फ्रेंडली न्यूज आर्टिकल्स वाचली आणि मग भाकरीचं झाड पिकवण्याचा अनुभव असलेल्या शिवाजीरावांचा शोध येऊन थांबला bhakricha karkhana काढण्यापर्यंत. आता कल्पना तर सुचली, पण ती अंमलात कशी आणायची हा सवाल होता. सुरुवातीला त्यांनी त्याबद्दल त्यांच्या घरी सांगितलं तर घरच्यांनी शंका व्यक्त केली. बायांनी तर डोक्यालाच हात लावला. रोजच्याला इतक्या भाकरी थापायच्या म्हणजे किती दळण करावं लागेल, किती भाकरी थापाव्या लागतील याची त्यांनी धास्तीच घेतली. काहींनी अशी शंका उपस्थित केली की अख्खं जग त्यांच्या घरात भाकऱ्या बनवते, मग आपल्या भाकऱ्या कशाला कोण घेईल? पण शिवाजीराव यादव त्यांच्या निर्णयावर ठाम होते आणि हा व्यवसाय नक्की चालेल याची त्यांना खात्री होती. कारण खानापूर, विटा, तासगाव भागात असा कुणाचाच काही व्यवसाय नव्हता. दरम्यान गावापासून सहाशे ते सातशे मीटर अंतरावर त्यांची शेती आहे. तिथे त्यांचा गुरांचा गोठा देखील आहे. मग तिथंच त्यांनी हा व्यवसाय सुरू करण्यासाठी कंबर कसली. शेती, गोठा आणि भाकरी बनवण्याचा व्यवसाय यांची एकत्रित त्यांनी तिथं सांगड घातली. सुरुवातीला यादवांनी फक्त पन्नास हजार रुपये गुंतवले. त्यावर त्यांना चक्क पस्तीस टक्के अनुदान मिळालं आणि त्यांचा पहिला प्रत्यक्ष खर्च पंधरा हजार रुपये झाला. हा खर्च होता भाकरी बनवण्याची मशीन घेण्यासाठीचा. सुरुवातीला ते चारशे ते पाचशे भाकरीचं प्रोडक्शन काढायचे. त्यातून प्रत्येक भाकरीमध्ये एक रुपयाला ते दीड रुपयापर्यंत त्यांचा नफा मिळायचा. ते त्यांच्या तयार भाकऱ्या एकतर हॉटेल व्यावसायिकांना किंवा मग थेट अशा कंपनीला विकतात जी त्यांच्या कर्मचाऱ्यांना जेवण देते. सुरुवातीला त्यांनी हॉटेलमध्ये नमुने दाखवून चाचणी घेतली. पहिली ऑर्डर वेदांत हॉटेलकडून मिळाली. त्यांनी वीस भाकऱ्या मागवल्या. त्यानंतर त्यांच्याकडून सातत्याने ऑर्डर येऊ लागल्या. त्यातून त्यांना महिन्याकाठी पंधरा हजार रुपये सुटायचे. पुढं जाऊन ते दिवसाकाठी एक हजार बाराशे भाकऱ्या बनवू लागले. त्यातून सगळा खर्च जाऊन त्यांना महिन्याला तीस हजार रुपये मिळू लागले. म्हणजे दिवसाला ते एक हजार रुपये कमवायचे. हा पगार एखाद्या इंजिनियरच्या पगारा इतका आहे. आता त्यांचं टार्गेट दिवसाला पाच हजार भाकरी बनवायचं आहे, कारण त्यांचा ग्राहक वर्ग वाढलाय. ती भाकरी बनवण्याची मशीन एका तासात जवळपास तीनशे पेक्षा जास्त भाकऱ्या बनवून देते. घरच्या लाईट मीटरवर मशीन चालते, त्यामुळे वीज खर्चही कमी आहे. ताशी मशीनची क्षमता ताशी पाचशे पन्नास भाकऱ्या तयार करण्याची आहे, पण प्रत्यक्षात यादव कुटुंब ताशी चारशे भाकऱ्या आरामात काढतात. त्यांनी ही मशीन श्रीराम फूड कोल्हापूर येथून विकत घेतली होती. ती मशीन वापरण्यास प्रचंड सोपे असून ते म्हणतात, व्यवस्थित शिकल्यास आठ ते नऊ वर्षाचा मुलगा देखील ती मशीन चालवू शकतो. ती मशीन सुरक्षित आहे. विशेष म्हणजे त्या मशीनमध्ये डाय बदलली की पापड, पाणीपुरी, समोसापुरी, पोळी असे पदार्थ सुद्धा बनवता येतात.
भाकरी बनवण्याच्या प्रक्रियेबद्दल ते सांगतात की पीठ पाणी घालून मशीनमध्ये मळून मशीनवरच भाकरी कापली जाते. उरलेले पीठ पुन्हा मशीनमध्ये जातं. भाकरी बनवण्याचं रॉ मटेरियल म्हणजे ज्वारी, बाजरी ही ते एकतर स्वतःच्या शेतात पिकवतात किंवा मग शेजारील शेतकऱ्यांकडून विकत घेतात. त्यांचा हा व्यवसाय आता त्यांची पत्नी व सून मिळून चालवतात. आता त्यांना घरगुती ग्राहक सुद्धा मिळू लागले आहेत. स्वतः यादव भाकऱ्या ग्राहकांपर्यंत पोहोचवतात. कधी पन्नास शंभर भाकऱ्या पोहोचवण्यासाठी सुद्धा ते घरोघरी जातात. यादवांच्या भाकऱ्या दहा इंच आकाराच्या, चवीला छान, मोठ्या आणि दर्जेदार असल्यामुळं लोकांना आवडतात. लोक आता कार्यक्रमांसाठी आणि रोजच्या जेवणासाठी तयार भाकऱ्या घेऊ लागले आहेत. अगळगाव, जतगाव यांसारख्या ठिकाणांहून लोक त्यांच्या घरी भाकऱ्या घ्यायला येतात. यादव आता भविष्यात व्यवसाय वाढवण्याचा विचार करत असून दुसरे मशीन घेऊन उत्पादन वाढवण्याचे नियोजन करत आहेत, कारण मागणी वाढत आहे. यादव म्हणतात, सुरुवातीला त्यांना थोडी भीती वाटत होती, पण त्यांनी व्यवसायाचं व्यवस्थित अध्ययन करून मग सुरुवात केली. मार्केटिंगला आधी प्राधान्य दिलं. हॉटेलमध्ये जाऊन आधी क्वालिटी चेक केली. इच्छाशक्ती, कष्ट करण्याची तयारी आणि स्वतः ग्राहकांपर्यंत पोहोचण्याची तयारी असली की तुम्हाला यशस्वी होण्यापासून कुणीही थांबवू शकत नाही. आणि कोणत्याही व्यवसायाला भांडवलाच्या आधी लागते ती म्हणजे भन्नाट कल्पना. सांगलीच्या शिवाजीराव यादव यांनी ते दाखवून दिलं. त्यांची ही गोष्ट मांडली आहे यूट्यूबवरील उद्योग मार्ग या चॅनलने. तुम्हाला त्यांच्या या नवीन व्यवसायाची भन्नाट कल्पना कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच उद्योग व्यवसायाच्या गोष्टी ऐकण्यासाठी business wala sairaj चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.